नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की माझं देवघर आहे, देवघराला बाल्कनी आहे. त्या बाल्कनीमध्ये कबुतरं एवढी घाण करतायत ना, त्या तुळशीवरती घाण करतायत, सगळ्यावरती घाण करतायत. त्यामुळे आज ना ह्यांचा बंदोबस्त करायचा आम्ही विचार केला, कारण गेले तीन चार दिवसापासून ना सारखे कबुतरं येऊन बसतात. हकललं ना की पुढच्या टेरेसवर जाऊन बसतात. हाच खेळ त्यांचा चाललाय. इतकं वैतागलो आहे ना आम्ही अक्षरशः, कारण ना त्याच्यामुळे तुळस पण मला लावता येत नाही आहे. मग म्हटलं आपण आता ह्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे. होतं आहे काय ना, कबूतर हे नाही आपल्या वास्तूसाठी चांगलं आहे, नाही आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. कारण असं म्हणतात कबुतरांची घरघर ही घराला अजिबात चांगली नाही, निगेटिव्ह एनर्जी येते त्याच्यामुळे, घराला घरघर लागते असं म्हणतात. आणि माझं देवघर वेगळं आहे, त्यामुळे सकाळी दिवा आणि संध्या सकाळची पूजा आणि संध्याकाळच्या दिव्याबत्तीच्याच वेळेला तिथे जास्त वावर असतो, त्यामुळे तिथे लक्ष ला होत नाही जास्त, म्हणजे बाल्कनीमध्ये. त्यामुळे बिंदास येऊन बसतात आणि हकललं की तेवढ्यापुरतं समोरच्या टेरेसवर जाऊन बसतात आणि आपण गेलो की परत येऊन बसतात. माझे मिस्टर तर का आदल्या दिवशी झाडूच घेऊन बसलेले की आले की हकलायचे, आले की हकलायचे, पण किती वेळ आपण असं बसणार ना. मग शेवटी म्हटलं की जाऊ दे, काहीही करूया, पण आज आपण इथे जाळी लावूनच घेऊया. कारण काय आहे, देवघर वेगळं असल्यामुळे ना तुळशीची जागा पण मी देवघराच्या बाल्कनीतच ठेवली आहे आणि त्यामुळे तुळस पण खराब होते. आणि तुळस खराब झाली ना की एक ना असं मळव येतं घरावर. त्यामुळे आज म्हटलं काहीही झालं तरी ही बाल्कनी तरी कवर करू. माझ्याकडे माझ्या पाच बाल्कनी आहेत, पण कसं बाकीच्या बाल्कन्यांमध्ये वावर होतो. देवघरामध्ये देवघर आणि स्टडी रूम एकत्र आहे, त्यामुळे मुलगी अभ्यासाला बसली तिकडे की ती हकलत असते, पण तिला पण सतत डिस्टर्ब होतं. म्हटलं एकदाचा काय तो सोक्षमोक्ष लावून टाकूया, म्हणजे देवघराचं पण पवित्र राखलं जाईल, घराला घरघर लागणार नाही. मग गेलो, म्हटलं आधी ऑफिसला जाऊया, ऑफिसची कामं आटपूया, मग येता येता आपण जाळी घेऊन येऊया. तर या दुकानात आम्ही आलो आणि नेहमीप्रमाणे तिकडे हिरवी, काळी अशा वेगवेगळ्या जाळ्या होत्या, पण त्या हिरव्या आणि काळ्या जाळ्या ना मला आवडत नाहीत, कारण हिरव्या ना एक चायनीज गाड्यांचा फील देतो मला, आणि ब्लॅक काय होतं धूळ बसून ना ते खराब दिसते. मग म्हटलं आपण येलो घेऊया, कारण येलो दिसायला पण चांगली दिसेल, त्याच्यावर धूळ जरी बसली तरी ती तेवढी रेकग्नाईज नाही होणार. मग मी ही थोडीशी युनिक पण येलो कलरची जाळी घेतली आणि जवळजवळ सात फूट बाय दहा फूट काहीतरी माझी बाल्कनीचं साईज होती, त्याने ती व्यवस्थित त्याचप्रमाणे कट करून आणली. तर ती अशी जाळी घेऊन आता आम्ही या कबुतरांचा बंदोबस्त करायला घरी चाललो आहोत.
आणि छोटं मोठं अडकवण्यासाठी, कारण काय ना माझ्या बाल्कनीला ग्रिल नाही आहे, कारण मी ग्रिल कुठेही लावलेलं नाही आहे, त्यामुळे हुकची गरज होती. पण ते एवढे मोठे हुक्स होते, म्हटलं जाऊ दे आपल्याकडे स्क्रू आहे, आपण स्क्रूनेच ते फिक्स करूया. मग मिस्टर म्हणाले नको, एवढ्या मोठ्या स्क्रूची काही गरज पण नाही. मग आम्ही हे सगळं मटेरियल घेऊन आम्ही ती जाळी घेऊन घरी निघालो. आणि घरी येऊन बघतोय तर काय, हळूहळू एक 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 काटक्या गोळा करून घरटं बांधायला सुरुवात केली. तसं कबूतर सगळ्यात घाणेरडा पक्षी आहे, तिकडेच खातात, तिथेच घाण करतात. आणि पहिला तर एकच कबूतर आलेलं, आता ती जोडी आलेली, ती जी दिसते ना तुम्हाला दिसले बसलेली, हेच दोन कबुतरांनी हैराण केले गेले तीन चार दिवस. तीन चार रोज रात्री झोपताना घरटं बनवतात आणि सकाळी उठून आम्ही ते घरटं काढून टाकतो, कारण एवढी घाण करून ठेवलेली असते. हे बघा कसं बसलंय, एकदम निवांत बसलो होतं आरामात. त्यामुळे म्हटलं नकोच बाबा, हे ना सगळं निगेटिव्हिटी पसरते घरामध्ये, घरघर लागते घराला एक प्रकारची. मग म्हटलं नको आता हे ह्यांचा आता हा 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 शेवटचा दिवस बसण्याचा, असं करून आम्ही हाकललं त्यांना आणि कामाला सुरुवात केली. ते सातव्या माळ्यावर आणि ग्रिल नसल्यामुळे ना थोडी भीती वाटत होती. मिस्टर म्हणत होते आपण बाहेरच्या साईडने लावूया, मग म्हटलं नको, बाहेरच्या साईडने उगाच पाय वगैरे घसरला तर प्रॉब्लेम होईल, त्यापेक्षा आतमध्ये लावूया आणि मग ही जाळी बाहेर टाकूया आणि बा मागणं बांधूया. हे बघा, हे असं स्टडी रूम आणि देवघर आहे माझं. तर चालू होतं माझं सामान देणं आणणं, कारण हे पूर्ण माझ्या घरापासनं मी वेगळंच ठेवलेलं आहे आणि इथे पवित्रता राखली नाही ना तर मग ना खूप कसं तरी वाटतं, स्वतःच्या मनाला पण पटत नाही ती सतत कबुतरांची घरघर. मग मिस्टरांना म्हटलं आतल्या बाजूने वरती लाव आणि उरलेली जाळी मागे टाक, म्हणजे आपल्याला खाली बांधता येईल. उगाचच जास्त वरती चढून कसरत करण्यात काय पॉईंट नाही, कारण ग्रिल नाही आहे माझ्या इथे. ग्रिल मुद्दामच नाही लावल्या, नाही आवडत मला ग्रिल, मोकळं जितकं तेवढं जास्त छान वाटतं. फायनली जाळी बांधून झाली आहे आणि माझं देवघर कबुतरांच्या त्रासांपासून मुक्त झालेलं आहे. तर कबुतरांचा त्रास कमी होण्यासाठी तुम्ही काय काय करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.